नमस्कार मैत्रिणींनो, संक्रांतीचा महिना सुरू आहे. अगदी संक्रांत झाली की दुसऱ्या दिवशी कर असते. करपासून तर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकूचा कार्यक्रम केला जातो. सर्व महिला एकमेकांच्या घरी जातात. मग आता मैत्रिणी आपल्या घरी येणार म्हणून त्यांना नाश्त्याला काय द्यायचं असा एक प्रश्न असतो. चला तर मग आज आपण तो प्रश्न सोपा करूयात. आज आपल्याला करायची आहे मूग डाळीची कचोरी. तर मी आता ही दोन वाटी मुगाची डाळ पाण्यात भिजत घातली आहे. आता हिला आपल्याला दोन तास भिजवायचं आहे. मला दोन तास झाले हिला भिजवून, हिला अजून थोडा वेळ पाण्यात असू देऊयात आपण. तर सर्वात पहिले आपल्याला पुरीसाठी लागणार आहे मैदा भिजवायचा आहे. तर तो आपण मैदा भिजवून घेऊया. मैदा भिजवला म्हणजे तो छान मऊ मुरतो आणि मग आपण कचोरी करायला सुरुवात करूया. दोन वाटी मूग डाळीसाठी मेजरमेंट कपने मी तीन कप मैदा घेतला आहे. आता हा मैदा गाळून घेते. त्या गाळलेल्या मैद्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ घालूया. आणि याला मोहनसाठी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकतात, नाहीतर तेलाचा. मी गरम तेलाचा वापर करणार आहे. तर मी इकडे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं आहे. आता आपण हे गरम तेल यात टाकूया. गरम तेलाचं मोहन दिल्याने कचोरी खुसखुशीत होते, आपली पारी खूप छान तयार होते. गरम तेल होतं म्हणून चमच्याने जरा मिक्स केलं. आता ते गार झालं आहे. आता आपण हाताच्या सहाय्याने सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. छान मूठ पडेल असं मिश्रण तयार झालं आहे छान. आता आपण पाण्याने हे घट्ट मळून घ्यायचं आहे. खूप सैल नाही, खूप कडक नाही. या पद्धतीने आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आणि याला आपण जरा थोडंसं तेल लावून घेऊ. आणि याला आपण आता झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून हा छान मुरून जाईल. आणि आता आपण करणार आहोत कचोरी. तर कचोरीसाठी आपल्यालाच लागणार आहे मसाला. मसाल्यासाठी आपण घेणार आहोत दोन चमचे धणे, एक चमचा बडीशोप आणि आपण टाकणार आहोत एक चमचा जिरं. हे आपल्याला मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचं आहे. आणि यातच आपण टाकूयात एक वेलदोडा, थोडीशी दालचिनी, थोडेसे मिरे, दोन लवंग आणि एक लाल मिरची. इतका मसाला आपल्याला आता छान भाजून घ्यायचा आहे.
मसाला लगेचच भाजला जातो, पण गॅस बंद करून देऊया आणि याला एका डिशमध्ये काढून गार करत ठेवायचं आहे. आता आपला कचोरीचा मसाला भाजून झाला आहे. याला थोडं गार होऊ द्यायचं आहे. कचोरी म्हटलं की जरा गोड आंबट चटणी असेल तर खूप छान लागते त्याच्यासोबत. तर मग आपण चटणीही करूया. तर मी एक थोडीशी चिंच घेतली आहे, तिला धुवून घेतलं आहे आणि त्यात गूळ घालायचा आहे आणि आपण अर्धा ग्लास पाणी घालून यालाही उकळत ठेवूया. तोपर्यंत मसाला पण गार होईल. एका स्टोववर मी चिंच गूळ उकळत ठेवले आहे चटणीसाठी आणि आपल्याला कचोरीमध्ये टाकण्यासाठी जरा बेसन लागणार आहे. तर ते जरा उशिरा लागणार आहे, पण ते भाजून ठेवायचं आहे आपल्याला. तर ते केव्हा लागणार आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. आपण ह्या बेसनाचा उपयोग केव्हा करणार आहोत ते तुम्हाला समजेल. आता मी मसाले ज्या कढईत भाजले त्याच कढईत दोन चमचे बेसन भाजून घेते. म्हणजे अगदी तुम्ही अर्धी वाटी घेतलं तरी चालेल. माझ्या बेसनाच्या पिठातल्या डब्यातला चमचा जरा मोठा आहे. अगदी मीडियम फ्लेवर छान खमंग भाजून घ्यायचा आहे. हे छान भाजला गेला आहे. मी गॅस बंद करून देते आणि आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. होऊ द्यायचं आहे आणि चिंच गुळाची चटणी करायची आहे. ते पण आता जरा आटत आले पाणी, तर आपण तोही गॅस बंद करून देऊया. आणि आपण हे जे मसाले काढून ठेवले होते ते आता गार झाले आहेत. ते पण आता आपल्याला दळून घ्यायचे आहे आणि हे खूप बारीक नाही दळायचे, दरदरीत दळायचे आहे. या पद्धतीने मसाला आपल्याला दळून घ्यायचा आहे. कचोरीचा मसाला रेडी आहे. आता आपण मूग डाळकडे वळूया. छान दोन पाण्याने धुतले गेले आहे. आता मी एका रोळीत काढून घेते. आणि मी जवळजवळ माझ्या सग बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगत असते की डाळी भिजवलेलं पाणी आपण आपल्या रोपांना घालायचं आहे. तर मी हे पाणी आता रोपांनाच टाकणार आहे. आपण अजून नितरू देऊयात. डाळ आता नितरत आहे. आता आपण कचोरीचं सारण तयार करायचं आहे. एका कढईत तेल टाकायचं आहे. तेल तापलं की आपण त्यात घालूया थोडासा हिंग आणि दोन चमचे लाल तिखट आणि हळद. आणि यातच आपण टाकूयात आता मुगाची डाळ.
तर या डाळीला आपण झाकण ठेवूया आणि अर्धा ग्लास पाणी ठेवायचं आहे. अगदी कमी घातलं थोडंसं तरी चालेल. ताटावरचं पाणी गरम झालं आहे, आपण ते मूग डाळीत टाकून द्यायचं आहे. झाकून द्यायचं आणि आता तिला छान शिजू द्यायचं आहे. डाळ अधनमधनं चाळत राहायची आहे आणि ही जरा अर्धवट शिजत आली की मग आपण यात मसाले घालूया. डाळ शिजते तोपर्यंत आपण गूळ चिंच जी भिजत घातली होती, शिजवली होती थोडीशी, हिला आता आपल्याला मिक्सर करून घ्यायचं आहे. ते मिक्सरला दळल्यानंतर आपण याला गाळून घ्यायचं आहे आणि छान गाळून घेतलं म्हणजे चिंचेचे हे सर्व निघून जातं. हे गाळून झालं आहे. आता याला आपण थोडीशी उकळी करून घेणार आहोत. यात आपल्याला थोडं चिमडू चिमूटभर असं तिखट घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मस्त मिक्स करून याची पाच मिनटं उकळी करून घ्यायची आणि गॅस बंद करून देऊया. आपली डाळही छान शिजत आली आहे. हां, मस्तच छान वाफत आली आहे. आता आपण यात जो मसाला करून घेतला होता तो मसाला आता आपण यावर टाकून द्यायचा आहे. मापातच घेतला होता त्यामुळे आपण सर्व टाकून देऊया. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. यात आपण घालूया थोडीशी कसुरी मेथी, ही ऑप्शनल आहे, मला वाटली तरच घाला. आणि घालूया एक चमचा थोडीशी साखर. आणि हे जे बेसन पीठ आपण सुरुवातीला भाजून ठेवलं होतं ते आत्ता आपल्याला टाकायचं आहे. पुन्हा आता छान हे एकजीव करून घ्यायचं. चिंच गुळाची चटणी आपली पूर्ण तयार झाली आहे. गॅस बंद केला आहे आणि हे सारण तर जवळजवळ झालेलंच आहे. त्याला पूर्ण डाळही छान शिजून गेली आहे, तुम्ही पाहू शकतात, अगदी मस्त. मला पाच मिनटं जरा अजून वाफ घ्यायची आहे. आणि आता आपल्याला अजून एक पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे आलू भुजिया. आणि याला मिक्सरला आपल्याला अगदी हलकं मिक्सर फिरवून घ्यायचं आहे, पावडर नाही करायची. या पद्धतीने दरदरीत करून घेतलं आहे. तर मग हे यात टाकून देऊया.
इतकी सुंदर कचोरी तयार होणार आहे. तुमच्या मैत्रिणी खूप खुश होतील हे खाऊन. तर आपलं सारण पूर्णपणे तयार झालं आहे. त्याला एका ताटात काढून गार करत ठेवायचं आहे. तर आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे लाट्या करून घेऊयात. मैदा छान मुरून गेला आहे. एका पोळपाटावर घेते, छोटा गोळा तोडून घेते आणि एकसारख्या छान लाट्या करून घेऊया. सर्व लाट्या करून घेतल्या आहे. आता मी तुम्हाला एक कचोरी करून दाखवते. तर ह्या बऱ्याच आहेत, त्यामुळे मी आता एक इथे दाखवते, नंतर हॉलमध्ये निवांत बसून सर्व कचोरी भरून घेते. आपण मिनी कचोरी करत आहोत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटी मोठी साईज घेऊ शकता. आणि हिला न लाटता फक्त हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आता सर्व कचोऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. सर्व कचोऱ्या भरून झाल्या आहे. आता आपण त्यांना तळायचं आहे. अगदी मीडियम फ्लेमवर तळायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता किती छान टम्म फुगून येत आहेत. आणि यांना कमी गॅसवर तळायचं असल्यामुळे आपण त्यांना होऊ देऊयात. खूप सुंदर अशा कचोऱ्या झाल्या आहेत आपल्या. या पद्धतीने आपल्याला सर्व कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मीडियम फ्लेमवरच तळायच्या, खरपूस खमंग अशा, वा अप्रतिम अशा कचोऱ्या तयार झाल्या आहेत. आता मी सर्व कचोऱ्या तळून घेते.
आपल्या आता सर्व कचोऱ्या तळून झाल्या आहेत. खमंग खुसखुशीत अशा सुंदर कचोऱ्या तयार झाल्या आहेत. ती साऱ्या कचोऱ्या तयार झाल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अप्रतिम अशा झालेल्या आहेत. आवडतील ही चिंचगुळाची चटणी आणि ही कचोरी तुम्ही तुमच्या मैत्रिणींना ज्या वेळेला नाश्त्याला देणार तेव्हा त्यांना खूप खूप आवडेल, नक्की आवडेल. तुम्ही पाहू शकतात. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.